नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर चला मग आज तुम्हाला माझं संध्याकाळचं रुटीन दाखवते. शेतातून जर घरी आलं तर बघा ह्या मॅडम दोघी ए हेडफोनला मोबाईल बघत होता, एक अभ्यास करते, नीला फक्त मोबाईल लागतो एकीला, तिचा अभ्यास करता करता हेडफोनमध्ये बघत चाललेला आहे. एवढ्या मग्न झालेल्या आहे की त्यांना मी आलेली सुद्धा माहिती नाही. त्यानंतर मग घरी आले ते करडं वाट बघतात, शारडं कोंबड्या अशी टकामका बघत असतात माणसाकडं, केव्हा मला येतील सोडतील. तर करडांना दूध प्यायला सोडायचं होतं शेळीला. त्यानंतर शेणकूर वगैरे झालेला होता. त्यानंतर मग अंडी, कारण की यांनी शेण वगैरे टाकलं होतं, कायला वगैरे खायला टाकलेलं होतं. त्यानंतर कोंबड्यांपासली अंडी, कारण की छोटी मोठी कामं ही बायकांची असतात, त्यामुळे लक्ष देत नाही. त्यानंतर कोंबड्यांची अंडी बघणं, त्यांच्या खोपा बघणं, सगळीकडं अशा अंडी असतात. एक कोंबडी इथं अंडं घालीन तर एक कोंबडी अशा अडचणीतच अंडं घालतील. त्यानंतर यांनी मला बघितलं, फरमाईश झाली, हेडफोन काढू का ठेवू, एवढ्या अशा ओरडत असतात. त्यानंतर मग चहा ठेवला. शाळेतून आले की त्यांना चहाची सवय आहे, त्यामुळे मग चहा दूध पिऊस दिला आमच्यासाठी चहा. चहा उकळतो तोपर्यंत मी दूध तापायला ठेवलं. कालवणसुद्धा सकाळचं होतं ते गरम करून ठेवलं. त्यानंतर भांडी गोळा केलेली आहे. शेतातून आलं की एवढासा पसारा असतो. पिऊसुद्धा आले की ते त्यांचे कपडे वगैरे चेंज करतात आणि छान असा अभ्यास करीत बसत असतात. मोबाईल असला तर बघत असतात बाबांचा किंवा मग नाही. त्यानंतर मग आज कार्तिक एकादशी होती. कार्तिक एकादशी तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर त्यानंतर मग पूर्ण स्वयंपाक वगैरे ते काय शूट झालं ना, गायांचं दूध वगैरे काढलं, कारण की मध्ये आमची दुटी असते ती एक तासभर आम्हाला जात असतं. त्यानंतर मग आज आज करायचा डोसा, साबुदाणा आणि भगर भिजायला सकाळीच घातली होती. छान असा डोसा बनवा म्हणलं, रोज खिचडी बटाटा वगैरे भगरीचा भात खाऊन कंटाळा येत असतो उपवासाच्या वेळेस, त्यामुळे थोडंसं वेगळं. त्यानंतर एक वाटी मी साबुदाणा भिजायला घातलेला होता आणि एक वाटी भगर घातलेली होती. तर ते मिरची आणि मीठ टाकून मी छान असं वाटून घेतलं. त्यानंतर असं बेटर केलं, जसं आपण इडली डोशाला असं बेटर करतो ना तसं आपण केलेलं आहे डोशासाठी. त्यानंतर तूप टाकलं होतं, पण तुपाचं तुम्हाला सांगू गावरान तेलात बरं तूप जर टाकलं आणि ते मिश्रण जर तव्यावरती पसरवलं ना, असं धूर आणि जाळ संग असं दूर दूर होतं. त्यामुळे मी पहिले याला तूप टाकलं, त्यानंतर तेलातच मी हे केलेलं आहे, बनवलेलं आहे. पूर्ण असं छान बनत होतं. साबुदाणा माझ्याकडून थोडासा जास्त झाला, त्यामुळे थोडंसं चिकट होतं, पण छान झालं ते इरटाईत. कारण थोडंसं जास्त साबुदाणा झालं ना चिकट होते खिचडी असं, मग असं छान कडक आणि कुरकुरीत होत नाही. आणि तसंच झालेलं आहे. एरवी जर साबुदाणा थोडासा आणि भगर जास्त घालायची, त्यामुळे छान असं कुरकुरीत होते. त्याबरोबर चटणी वगैरे बनवू शकता, पण मी चटणी वगैरे बनवलेली नाही आहे, कारण की तिखट केलेलं आहे मीठ आणि मिरची घालून. त्यामुळे मग वरून तूप वगैरे टाकलं तर बघू शकता असं धूर निघत आहे, तसं काय जळालं आहे असं वाटत होतं. छान असं पलटी वगैरे होत होता, पण असं चिकट चिकट हो झालेलं होतं थोडंसं असं, त्यामुळे छान असं कुरकुरीत टेस्टी खूप छान लागत होता. वरून वरून असं कुरकुरीत दिसायचा. एका बाजूने छान भाजला तर दोन्ही बाजूने असं छानसं भाजून घेतलेलं आहे. थोडासा जाडसर होतं, बघू शकता असं तुटत असतो.
जसं आपण एरवी डोसा वगैरे करतो कडक होत असतो, तसं ते कडक झाले नाही जास्त साबुदाणा झाल्यामुळे. तर त्यानंतर मग जेवण वगैरे केल्यानंतर दुटी झाली चालू. आम्हाला रात्री नऊला लाईट येते तर पहाटे पाचला लाईट जाते, त्यामुळे औषध सोडायचं होतं कांद्याला, फुगायचा कांदा. तर आम्ही आलेलो होतो भरणं करायला. कांद्याचं मोटर चालू झालेली होती कारण बाबा बसवलेला आहे. त्यानंतर दुटी चालू झाली. आता कहवर भरणं होईल तोपर्यंत एक वाजू, दोन वाजू किंवा दीड वाजू. तर चला मग तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवरती न चॅनल सबस्क्राईब करा. असं आहे आमचं शेतकरी जीवन. तुम्ही कोण कोण शेतकरी आहे, कोणत्या शहरातून गावातून माझे व्हिडिओ बघता ते नक्की कमेंट करून मला सांगा. बाय बाय, भेटूया.